नमस्कार मंडळी, Aika Ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या हजरजबाबीपणा आणि बुद्धिमत्तेच्या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या प्रसंगावधानाच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, पैशांची पिशवी. तेनालीराम ठराविक दिवसांनी संपूर्ण विजयनगर साम्राज्याचा दौरा करायचा. अनेकदा महाराजांच्या कामासाठी जावे लागायचे, तर काही वेळा खाजगी कामानिमित्त तेनालीराम नगरातून बाहेर जात असे. एके दिवशी हम्पी शहरात परतेपर्यंत रात्र झाली होती. खूप थंडी पडली होती. बघता बघता पाऊस पडू लागला. पावसापासून वाचण्यासाठी तेनालीराम एखादी जागा शोधू लागला. तेनालीरामला एके ठिकाणी थोडासा उजेड दिसला. तेनालीराम उजेडाच्या दिशेने जाऊ लागला आणि एका धर्मशाळेजवळ जाऊन पोहोचला. धर्मशाळा बघून त्याला दिलासा मिळाला. तेनालीराम घोड्यावरून उतरून धर्मशाळेच्या दरवाजाजवळ जाऊन उभा राहिला. तिथे शेकोटी पेटवली होती. लोक तिच्याभोवती बसले होते. शेकोटीजवळ खूप गर्दी होती. तिथे बसायला जागा नव्हती. तेनालीराम संपूर्ण भिजला होता आणि थंडीने कापत होता, परंतु आत जाऊन काही फायदा नव्हता, कारण सर्वजण शेकोटीला घेराव करून बसले होते. तेव्हा धर्मशाळेचा मालक म्हणाला, या महोदय, आपण तर खूप भिजला आहात. शेकोटीजवळ बसून थोडी ऊब घ्या. मी माझ्या एका माणसाला आपल्या घोड्याची देखरेख करायला पाठवतो. तेनालीरामने त्याचे आभार मानले, परंतु आत जायच्या ऐवजी तिथेच दाराजवळ उभा राहिला. धर्मशाळेच्या मालकाने त्याला आत न येण्याचे कारण विचारले. तेनालीराम काहीसा संकोचाने म्हणाला, खरे तर मी एका काळजीत पडलो आहे. माझ्याजवळच्या एका पिशवीत वीस नाणी होती. घोड्यावरून उतरलो तेव्हा पिशवी माझ्याजवळ होती, परंतु आता कुठे दिसत नाही. कदाचित इथे कुठेतरी पडली असेल. मला पिशवी शोधायची आहे, पण हा पाऊस काही थांबत नाही. इतके म्हणून तेनालीराम थांबला. अरे रे, तर तुमची पैशाने भरलेली पिशवी हरवली आहे. हे ऐकून मला खूप वाईट वाटले, परंतु मला नाही वाटत एवढ्या पावसात आणि अंधारात कोणी ती पिशवी शोधू शकेल.
धर्मशाळेचा मालक म्हणाला. शेकोटीजवळ बसलेल्या लोकांनी हे सगळे बोलणे ऐकले. ते लगेचच उभे राहिले. त्यांच्यातील एक जण म्हणाला, महोदय, आपण इथे येऊन बसा. तुमची पिशवी शोधायला आम्ही मदत करतो. तेनालीराम म्हणाला, आपण सर्वजण खूप चांगले आहात, परंतु हा पाऊस. ती माणसे लगेचच म्हणाली, अरे पावसामुळे आम्हाला काहीही त्रास होणार नाही. आम्ही तुमची पिशवी शोधून लगेच परत येतो. असे म्हणून सर्वजण पिशवी शोधायला गेले. आपणा सर्वांचे खूप खूप आभार. मी तुमची इथे वाट बघतो, तेनालीराम म्हणाला. धर्मशाळेचा मालक तेनालीरामचे बोलणे ऐकून हसू लागला, कारण त्याला सर्व काही समजले होते. तो म्हणाला, महोदय, एखाद्याकडून काम कसे करून घ्यायचे हे तुम्हाला चांगले समजते. इथे येऊन बसा, मी आपल्यासाठी गरम दूध आणतो. तेनालीराम शेकोटीजवळ बसून हातपाय शेकू लागला. तेनालीराम पैशांची पिशवी शोधायला गेलेल्या माणसांचे बोलणे आठवून मनातल्या मनात हसत होता, जे एवढ्या रात्री आणि मुसळधार पावसात पैशांची पिशवी शोधत होते, जी कुठे पडलीच नव्हती. खरे म्हटले आहे की लोभीपणाला अंत नसतो. या गोष्टीत आपण ऐकले की धर्मशाळेत शेकोटीजवळ बसलेले लोक कसे पिशवी शोधायला गेले. तेनालीराम हुशारीने धर्मशाळेत बसतात, शेकोटी घेतात आणि पटकन त्या लोकांचा लोभीपणा मालकासमोर आणतात. या गोष्टीतून आपण शिकलो की जास्त लोभी वृत्ती माणसासाठी चांगली नाही. गोष्ट दुसरी, एका कुत्र्याची गोष्ट. एका मिठाईच्या दुकानाबाहेर रस्त्यावरचे अनेक कुत्रे उभे राहायचे. कुत्र्यांना नेहमी वाटायचे की एखादा दयाळू माणूस मिठाई घेऊन येईल आणि खायला देईल. ते प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला बघून आपली शेपूट हलवायचे. एके दिवशी तेनालीराम मिठाई खरेदी करायला गेला. त्याने दुकानाबाहेर कुत्र्यांना पाहिले. त्याने एका कुत्र्याला प्रेमाने कुरवाळले. कुत्र्याने तेनालीरामला बघून शेपूट हलवली आणि त्याच्या मागे मागे जाऊ लागला. तेनालीराम दुकानात गेला तर कुत्रा सुद्धा मागे मागे दुकानात गेला. तिथे दुकानाचा मालक नव्हता. काही वेळातच दुकानाचा मालक ताजी मिठाई घेऊन दुकानात पोहोचला. महोदय, मी आपल्याला दुरूनच येताना पाहिले होते, म्हणूनच मी धावत पळत आलो. आपण महाराजांचे प्रिय मंत्री आहात. मी आपल्या हजरजबाबीपणाचे खूप किस्से ऐकले आहेत. आपण दुकानात कसे येणे केले? दुकानदाराने विचारले. मी मिठाई खरेदी करायला आलो आहे. आपल्या दुकानात अजून कोणत्या कामासाठी येता येईल? तेनालीराम हसून म्हणाला.
दुकानाच्या मालकाला वा दुकानाच्या मालकाला वाटले की तेनालीराम त्याची मस्करी करेल आणि सगळ्यांसमोर त्याचे हसे होईल, म्हणून तो थोडा सतर्कतेने म्हणाला, मला माहीत आहे आपण काही ना काहीतरी खोड नक्कीच काढाल. आपले असे किस्से खूप प्रसिद्ध आहेत. दुसरे म्हणजे आपण कुत्र्याला दुकानात का आणले आहे? आपण या अस्वच्छ आणि जखमी कुत्र्याला दुकानाच्या आत आणण्याची हिंमत कशी केली? असे करायची परवानगी तुम्हाला कोणी दिली? दुकानदार चिडून म्हणाला, क्षणभर थांब, तुला कोणी सांगितले की हा माझा कुत्रा आहे? हा तर दररोज तुझ्या दुकानाबाहेर उभा असतो, तू याला ओळखत नाही का? तेनालीराम नाराज होऊन परंतु संयम ठेवून म्हणाला, तुम्ही खोटं बोलत आहात. मी याला आपल्या मागे मागे दुकानात येताना पाहिले म्हणून मी धावत आलो. हा तुमच्या मागे आला म्हणजे तुम्ही ह्याचे मालक आहात. हा तुमचा कुत्रा आहे, नाहीतर हा तुमच्या मागे असा दुकानात येणार नाही. दुकानाच्या मालकाने आपले मत मांडले. अच्छा, तर तुझे म्हणणे आहे की जो पाठलाग करतो तो नोकर आणि जो पुढे चालत असतो तो मालक असतो. खूप मूर्ख आहेस तू, तेनालीराम म्हणाला. नाही, हे तर अगदी खरे आहे, दुकानदार लगेचच म्हणाला. जर असे असेल तर मला तुला काही विचारायचे आहे. हा कुत्रा माझ्या मागे आला म्हणून मी याचा मालक झालो, तेनालीरामने विचारले. दुकानदार म्हणाला, होय तर, खरेच आहे हे. मग तू या कुत्र्याच्या मागे आलास, याचा अर्थ असा झाला की कुत्रा तुझा मालक आहे, कारण तू याच्या मागे दुकानात आलास. असे म्हणून तेनालीराम हसू लागला. तिथे काही लोक जमा झाले होते. दुकानदार आणि तेनालीरामचे बोलणे ऐकून ते सुद्धा हसू लागले. दुकानदार इकडे तिकडे बघू लागला. त्याला तेनालीरामच्या बोलण्यावर काहीही प्रत्युत्तर देता येत नव्हते. अरे मला माफ करा, मी तुम्हाला लगेचच मिठाई बांधून देतो, दुकानाचा मालक हसत हसत म्हणाला. नंतर तो त्या कुत्र्याला मिठाई दाखवत दाखवत बाहेर घेऊन जाऊ लागला. चल चल बाहेर निघ. त्या दिवशी कुत्र्याला चविष्ट मिठाई मिळाली आणि दुकानाच्या बाहेर उभ्या असणाऱ्या लोकांचे मनोरंजन झाले. या गोष्टीत आपण ऐकले की दुकानाचा मालक जेव्हा तेनालीरामला उलटेसुलटे बोलायला लागतो तेव्हा तेनालीराम हुशारीने कसा त्यातून मार्ग काढतात. त्यावेळी दुकानदाराला आपली चूक समजते. दुकानदार कुत्र्याला बाहेर काढतो. या गोष्टीतून आपण शिकलो की समोर दिसते तेच नेहमी सत्य असते असे नाही. एखाद्या गोष्टीची संपूर्ण माहिती नसताना दुसऱ्याला दोष देणे याला मूर्खता म्हणतात.
पुढील भागात आपण तेनालीरामच्या उदारतेच्या गोष्टी ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.